आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. हे चित्र बघत आहात आपण बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघातील सर्वात मोठे गाव म्हणजे जळका भडंग. जळका भडंग या खेड्यातील हे चित्र आहे. गरिबाच्या आयुष्यात आयुष्यभर काबाड कष्ट करून, मोलमजुरी करून पोट भरणे आणि जीवाचे हाल अपेष्टा करणे तर हे साहजिकच आहे, परंतु मेल्यानंतरही असे हाल होतील हे चित्र बघायला आपल्याला पहिल्यांदा मिळत आहे. नागरिकांच्या या ठिकाणी भर पावसात कशा प्रकारे सर्व भिजत आहेत आणि इकडे तिकडे सैरावैरा पडत आहेत हे आपण या चित्रामध्ये बघतच आहात. आणि कशा प्रकारे या इंधनावर झाकण टाकून, पडम टाकून कसा इंधनांना कोरडे ठेवायचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. प्रेताला सुद्धा झाकून ठेवलं आहे. हे गाव एवढं मोठ्या मतदारसंघातील गाव आणि या गावाला स्मशानभूमी नाही, हे गावकऱ्यांच्या साठी खूप मोठी लज्जेची बाब असून किती शोकांतिका आहे की एवढ्या मोठ्या गावाला स्मशानभूमी नाही आहे. आणि अशा पावसाळ्याच्या ऋतूमध्ये येणाऱ्या पाहुण्यांचे हाल, त्या मेल्यानंतर प्रेताचे हाल. आणि हे सदर तुम्ही चित्र बघत आहात समोरचं, एका या दहनाला अवघे 20 ते 22 लिटर डिझेल खर्च झालं असून इंधनाला वाचवता वाचवता पडम टाकून नागरिकांचे नाकी नऊ आले आहेत. परंतु स्थानिक प्रशासन या ठिकाणी काय करीत आहे हे काही समजायला मार्ग नाही. या गावाला स्मशानभूमी लागूच नाही आहे, म्हणजे किती शोकांतिका आहे. हे बघा, हा समोरचा इसम या डिझेलचा वर्षाव करत आहे. नागरिक कशा प्रकारे पाण्यात सर्व भिजत आहे, किती हाल अपेष्टा होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. प्रतिनिधी पांडुरंग पंढरी उंबरकर यांची रिपोर्ट. जय हिंद.